Buldhana जिल्ह्यातील सर्वसामान्य रुग्णांना एम आर आय तपासणीसाठी दिलासा मिळावा या अनुषंगाने बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये जिल्ह्यातील एकमेव एम आर आय मशीन उपलब्ध झाली आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयात स्वातंत्र्य इमारतीमध्ये अत्याधुनिक टेक्नॉलॉजीने सुसज्ज अशी एम आर आय मशीन गेल्या दोन महिन्यांपासून कार्यान्वित करण्यात आली आहे. मात्र केवळ तांत्रिक अडचणी सांगत शासकीय प्रक्रियेत या मशीनचे लोकार्पण अडकले आहे. आजही तपासणीसाठी मशीन पूर्णपणे सज्ज आहे, मात्र लोकार्पण झाले नसल्याने दररोज पाच ते दहा रुग्ण परत जात आहेत. याचा मोठा आर्थिक फटका देखील रुग्णांना बसत आहे. येत्या दहा ते पंधरा दिवसांमध्ये मशीन रुग्णसेवेत रुजू केली जाणार असल्याचा अंदाज जिल्हा शल्य चिकित्सकांनी व्यक्त केला आहे.
आमच्याकडे एम आर आयची मशीन आता जवळपास इन इन्स्टॉलेशनचं काम कंप्लीट होत आलेलं आहे आणि या बाबतीमध्ये आम्ही स्टेट लेवलला कळवलेलं आहे की बाबा मी आता आम्ही आतापर्यंत त्यांना दोन पत्र दिलेले आहेत की आम्हाला एम आर आय मशीन चालू करण्याची परमिशन द्यावी. तर आम्ही स्टेटवरनं आम्हाला त्यांनी सांगितलेत की लवकरात लवकर आम्ही परमिशन देऊ. येत्या म्हणजे दहा ते पंधरा दिवसामध्ये आम्हाला परमिशन भेटण्याची शक्यता आहे. तर दोन आठवड्यामध्ये प्रॉपरली आम्ही म्हणजे अंदाजे आम्ही ते मशीन्स कार्यान्वित कर करण्याची शक्यता दाट आहे. करू आम्ही लवकरात लवकर.
अ, माझं नाव प्रवीण शामराव वानखडे. अ, मी गेल्या दोन महिन्यापासून इथे आलेलो आहो. अ, माझं प्रॉपर गाव अमरावती आहे. मी तिथला सिनियर टेक्निशियन म्हणून इथं घोषित केलं घोषित त्यांनी मला इथे आणलेलं आहे अ, कृष्णा डायग्नोस्टिक सेंटरनी आणि senior C T and M R I technician म्हणून मी इथे कार्यरत आहे. तर इथं गेल्या दोन महिन्यापासून मी बघत आहे की एम आर आय आमचा बंद आहे, पण काही तांत्रिक अडचणीमुळे अ, आम्हालाही कळून नाही राहिलं की काय कारण आहे. तर रोज इथे पेशंट जवळपास रोजचे पाच दहा पाच दहा येऊन परत जातात. त्यांची घरसो गैरसोय होऊन राहिलेली आहे. त्यामुळे अ, मला हे म्हणायचं आहे की बा लवकरात लवकर हा एम आर आय चालू करण्यात यावा आणि अ, गरीब आणि गरजू लोकांना त्यांचा उपभोग घे घेण्यात यावा अशी माझी नम्र विनंती आहे.
सध्या ही अ, जी मशीन आहे, ही पूर्णपणे इन्स्टॉल झाली आहे का सध्या त्याच्यावर काम
ही जे मशीन आहे ही न्यू ब्रँड मशीन आहे आणि हे पूर्णपणे इन्स्टॉल झालेली आहे. माझ्याच अंडर अंडरमध्ये इन्स्टॉल झालेली आहे आणि ते मशीन मीच चालवतो. त्याच्यामुळे आता आम्ही फक्त पेशंटची वाट बघत आहे. बाकी पूर्ण सेटअप सर एम आर आयचा सुरळीत चालू आहे.